मला असं विचारायचं आहे की परीक्षेमध्ये वेगवेगळ्या धाटणीचे प्रश्न असतात आणि वेगवेगळी प्रकरणं आहेत, गणित भाग 1 आणि गणित भाग 2. गणित भाग 1 आणि गणित भाग 2 यामध्ये कोणती अशी प्रकरणं आहेत की ती जास्त गुणांना त्याच्यावर प्रश्न विचारले जातात? म्हणजे विद्यार्थ्यांनी ती जर जास्त त्यांच्याकडे लक्ष दिले त्या प्रकरणांवरती की त्यांना जास्त गुण त्याच्यातून मिळू शकते, अशी कोणती प्रकरणं आहेत आणि किती गुणांना ती येतात याचबद्दल जरा विद्यार्थ्यांना तुम्ही सांगाल तर बरं होईल.
बरं. ॲक्च्युअली कसं, मी आता Board असतं तर सांगितलं असतं व्यवस्थित, पण तरीसुद्धा लक्षात घ्या की प्रकरणांचं जर का तुम्ही विभाजन बघितलं तर पहिलं जे पहिला भाग आहे याचा दहावी गणित भाग 1 जो आहे तर त्याच्यामध्ये 6 प्रकरण आहे. तर त्या 6 प्रकरणामधलं 2 चलातील रेषीय समीकरण हे पहिलं प्रकरण आहे, ते खूप महत्त्वाचं आहे. आणि त्या प्रकरणामध्ये आलेख आहे आणि आलेख खूप सोपा आहे. आलेखावरचा प्रश्न जवळपास 3 ते 4 मार्काला विचारला जातो. मागच्या वर्षी सुद्धा बोर्डाला 3 मार्काला प्रश्न विचारला गेला होता. आलेखासोबत त्या प्रकरणामध्ये तुम्हाला क्रेमरची जी पद्धत आहे ती एक सोपी आहे. त्यामुळे हे पहिलं प्रकरण महत्त्वाचं आहे कारण 12 मार्काला प्रश्न विचारले जातात. त्याचबरोबर दुसऱ्या प्रकरणावर सुद्धा 12 मार्काला प्रश्न विचारले जातात. दुसरं प्रकरण जे वर्ग समीकरण आहे त्यावर 12 मार्काला प्रश्न विचारले जातात. आणि वर्ग समीकरणे या प्रकरणामध्ये हे ज्या 3 पद्धती आहेत वर्ग समीकरणे सोडवण्याच्या, अवयव पद्धत, सूत्र पद्धत, पूर्ण वर्ग पद्धत, या 3 खूप महत्त्वाच्या आहेत. यापैकी 2 पद्धतीवर बोर्डाच्या परीक्षेला प्रश्न विचारला जातो. आणि जे तिसरं सहावं प्रकरण आहे, म्हणजे पहिलं, दुसरं आणि सहावं प्रकरण गणित भाग 1 मधलं जास्त इम्पॉर्टंट आहे, कारण या तीनही प्रकरणांवर 12-12 मार्कांचे प्रश्न विचारले जातात. आणि सहावं प्रकरण जास्त महत्वाचं आहे मित्रांनो, तुम्हाला सांगतो, सहाव्या प्रकरणाचा अभ्यास नीट करा. सहाव्या प्रकरणामध्ये काय आहे, मध्य काढा. मध्य काढण्याच्या 3 पद्धती आहेत, मध्यक काढा आणि बहुलक काढा, त्याचबरोबर वृत्तालेख काढा, आयतालेख काढा, वारंवारता बहुभुज काढा. 4 मार्कांना प्रश्न विचारले जातात. मागच्या वर्षी वारंवारता बहुभुज काढा हा प्रश्न विचारला गेला होता मार्च 2024ला आणि माझ्या माहितीनुसार मार्च 2023ला सुद्धा वारंवारता बहुभुज तुम्हाला काढायला विचारलं होतं. कधी कधी आयतालेख काढायला प्रश्न विचारला जातो, पण 4 मार्काला या प्रकरणामधून प्रश्न विचारला जातो. जास्तीत जास्त प्रश्न पहिलं, दुसरं आणि सहावं प्रकरण याच्यातून विचारला जातो गणित भाग 1. आता भाग 2चा जर विचार केला तर भाग 2 मध्ये पहिलं प्रकरण समरूपता, दुसरं प्रकरण वर्तुळ आणि जे शेवटचं जे प्रकरण आहे महत्त्वमापन, या 3 प्रकरणांवर जास्त मार्कांचे प्रश्न विचारले जातात. त्यामुळे ही 3 प्रकरणं खूप महत्त्वाची आहेत. म्हणजे तुम्ही एकदा चेक करा, शाळेतल्या शिक्षकांना विचारा किंवा युट्यूबवरचे काही व्हिडिओज बघा किंवा 21 अपेक्षित जे आहेत किंवा गाईड आहे त्याच्यामध्ये गुणांचं विभाजन दिलेलं आहे, ते जरा व्यवस्थित बघा आणि त्या अनुषंगाने तुम्ही जर प्लॅनिंग केलं तर तुम्हाला जास्तीत जास्त फायदा होईल. Okay sir.
Okay okay.